सगळ्या गोष्टी. आणि याच्यातून जसं त्यांनी सांगितलं की सामान्य कुटुंब, एका मागासवर्गीय कुटुंबातून यशाला गवसणी घालणं खूप अवघड असतं, परंतु मनातली जिद्द असेल, है ना, डॉक्टर बाबासाहेबांचे संस्कार आहेत आणि डॉक्टर बाबासाहेबांचे संस्कार, त्याचं सोनं, संधीचं सोनं त्यांनी केलं. त्याच्यात सगळे ते वडील समोर बसलेले आहेत आपल्याला, की वडिलांनी आज मला असं सांगा वाटतं सगळ्यांना की बाबा, तुम्ही एक आदर्श घ्या, एक आदर्श वडील आपल्या समोर बसलेले आहेत की त्यांनी आपल्या मुलीची जिद्द, अभ्यास ओळखून त्यांना घडवलं, त्यांना एक ग्रामीण भागातून तलाठी केलं, आज त्या सेवेत मोठ्या पदावर जातील, म्हणजे हा भाग आहे. तर एक चांगलं आपल्या मुलींकड, मुलांकड त्यांच्यातला आत्मविश्वास ओळखून त्या विद्यार्थ्यावर व्यवस्थित लक्ष ठेवून आपल्या कुटुंबातून आपण मोठा अधिकारी करू शकतो, हे सुतारे काकांनी आपल्याला एक आदर्श कळमनुरी तालुक्यामध्ये घालून दिला आहे. त्याच्या एक त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि मनीषाचं एक खूप करावं तेवढं कौतुक आहे. तिनेही तिच्यातला ते जो हुशारपणा आहे, है ना, बुद्धी क्षमता आहे, तिने ओळखून लगेच 12वी झाली की लगेच क्लास जॉईन होणं, आपला मित्र परिवार चांगला हुशार पोर, म्हणजे मित्र परिवार जे आहेत, मित्रमैत्रिणी, त्या चांगल्या परिवारात राहणं, ते सातत्य आणि नेहमी काहीतरी फॉर्म जाहिरात असली की जाहिरातीचा तिचा फॉर्म पडलेला असायचा. कोणती का जाहिरात असणं, म्हणजे तिने असं म्हणलं नाही की बाबा मला हेच व्हायचं आणि त्याच्यावरच बसलो, तोही भाग नाही. तिला मागे ग्रुप डीचा निकाल सुद्धा आला तिचा, आधी 15 दिवसाखालीच का, 15 दिवसाखाली तिचा ग्रुप डीचा निकाल आला, पण तिने सांगितलं नाही. तिचा स्कोर पण तिने मला चुकीचा सांगितला, म्हणजे तिला सांगायचं नव्हतं की लवकर की बाबा, हा, मला माहित होतं ती लागू शकते, मी तिला विचारलं, है ना. पहा कसं असते, गुरुला माहित असतं ना, माझा कुठेही असला बाबा हा चेला तर लागू शकतो. अरे याचा फोन नाही है ना, याचं काय झालं, हा निकाल आलाय आणि हा निकाल आलाय तर मग करू द्या एकदा कॉल, विचारू द्या की काय झालं बेटा, तुला किती पडले, ही पण चौकशी केली. म्हणजे हे सगळं आम्हाला माहित असतं की आमचा हा घडू शकतो, हा इथं झेंडा लावू शकतो, हा कुठं झेंडा लावू शकतो, हे सगळं आम्हाला माहित असतं. आणि त्यामुळं की तिने सुद्धा तिच्यावरचा विश्वास होता, ते विश्वास सार्थ केला मनीषाने. आणि मनीषाच्या अगोदर त्या गावामध्ये पुण्यामध्ये जयश्री आहे ना शिंदे, ती सुद्धा लागली. म्हणजे असे बरेच विद्यार्थी घडलेले आहेत आपल्या संस्कार परिवारात येऊन. त्याच्यातले पुण्यातले 7-8 विद्यार्थी जवळपास आपल्या इकडेच होते, त्यांनी प्रामाणिकपणे केलं. परंतु मनीषाचं कौतुक एवढं आहे की एका सामान्य कुटुंबातून, एका मागासवर्गीय कुटुंबातून आपल्या गरीब मायबापाच्या पोटी असून तिनं सगळ्याचा विश्वास संपादन केला. याबद्दल खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी सगळ्या विद्यार्थ्यांना, इथं बसलेल्या मुलींना मला एवढंच सांगायचं की बाबा, आपल्याला आपल्यात जे आहे दाखवायची प्रवृत्ती आहे, आपल्यात आहे काहीतरी क्षमता आहे, ते तुम्ही सिद्ध करू शकता. हे मनीषा तुमच्या समोर एक मूर्तिमंत उदाहरण आहे. तर इथून पुढे पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आले.